तर नमस्कार बहिणींनो, तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्या बहिणींचं पुन्हा एकदा स्वागत. तर माझे जुगाडाचे व्हिडिओ छान छान बनवते मी आणि तुम्हाला ते व्हिडिओ आवडतात पण तुम्ही छान छान कमेंट करता, माझ्या व्हिडिओला सपोर्ट करता, त्यामुळे मी अजून अजून तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊनच येत असते जुगाडाचे. आणि आज पण मस्तपैकी असा जुगाडाचा व्हिडिओ घेऊन आलेले. तर तुम्हाला आता माहितीच असेल की आपण देवघरात आपले तांब्याचे भांडे भरपूर असतात आणि मग तांब्याचे भांडे घासायच्या टायमिंगला आपल्या मागं लगबग इतकी असते ना, घरातले काम असतात, आपल्याला कोणाला कामाला जायचं असतं, कोण घरी आहेत त्यांच्या बी मागं भरपूर कामं असतातच मागं, आणि ज्यांना कामाला जायचे त्यांना सुद्धा घरातलं काम उरकून देवपूजा सगळं उरकून काम गाठायचं असतं. त्यामुळे ना मी मस्तपैकी असं सोप्पा एक जुगाड आणले. तांब्याचे भांडे एकदम स्वच्छ करायचे, काही त्याला करायचं नाही, फक्त आपल्याला एक लिक्विड बनवायचं आणि त्या लिक्विडमध्ये फक्त भांडे बुडवायच्यात, एकदम तांब्याचे भांडे चकचकीत निघणार आहे. त्यासाठी आपल्याला एकदम हाताला पितांबरी घासून घासून चोळून चोळून काढायची काही गरज नाही आणि त्याला टाइम घालवत बसायचा तर काहीच गरज नाही. म्हणून मी मस्तपैकी असा जुगाड घेऊन आले की पाचच मिनिटात तांब्याचे भांडे एकदम स्वच्छ आणि एकदम क्लीन आणि एकदम स्वच्छ होणार बरं का. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं माहिती आहे का, की जे आपण घरात सामान असेल त्याचाच उपयोग करणार आहे, की प्रत्येकाच्या घरातलं सामान असतंच, काय काय असतं जे सामान आपल्याला लागत असतं रोजच्या खाण्यापिण्यात किंवा आपण कशाला बी वापरतच असतो घरात सामान, तेच सामान आपल्या घरातलं सगळं मी सामान घेणार आहे. आणि घरातल्या सामान सामानाने असं एक लिक्विड तयार करायला नाही, त्या लिक्विडमध्ये आपल्या नुसते पितळाचे भांडे असे बुडवायचे आणि काढायचे. आणि ते लिक्विड असं आहे की भरपूर दिवस तुम्ही असं साठवून ठेवू शकत नाही, की असं नाही का म्हणजे आपण काही लिक्विड बनवून आपण एखाद्या बरणीत किंवा एखाद्या बाटलीत भरून ठेवू शकतोय, तसं हे लिक्विड तुम्ही कधीच ठेवू शकत नाही बरं का, ते लगेच खराब होऊन जातं. ज्या टायमिंगला आपल्याला पितळाचे भांडे घासायचे त्या टायमिंगला लिक्विड हे थोडंसं बनवायचं, जितके भांडे आहेत आपल्या ते प्रमाण कळतच असतं, आपल्याकडे एवढे भांडे आहेत तर एवढे भांड्याला हे किती लिक्विड लागेल हे तर प्रमाण आपल्या सगळ्याच बहिणीला माहितीच असतं घरात. तर मग आपल्या जितके भांडे आहेत ना तेवढेच लिक्विड करायचे तयार, आणि लिक्विड तयार केल्याच्या नंतर ते तेवढेच भांडे घासायचे आणि लिक्विड तयार नंतर फेकून दिलं तरी चालेल, त्याचा परत काय उपयोग होत नाही, तेवढाच अंश असतो ते सगळा निघून जातो त्या लिक्विड मधला, आणि परत ते लिक्विड तुम्ही ठेवलं तर त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे शिल्लक लिक्विड तुम्ही ठेवूच नका किंवा बनवूच नका, शिल्लक राहणार असं लिक्विड बनवूच नका, तात्पुरतं जेवढे भांडे आहेत तेवढेच लिक्विड बनवा आणि एकदम स्वच्छ भांडे चकचकीत काढा. तर चला मी तुम्हाला सांगते ते सामान काय काय आपल्या घरातलेच वस्तू आहेत, बाहेरनं आपल्याला काही आणायची गरज नाही. तर चला सामान मी दाखवते तुम्हाला. पहिलं तर दाखवते मी काय आहे, सगळ्याच बहिणीला नाव वाचायला येत असेल, हे नाव काय आहे वाचा, आणि ज्याला इंग्लिश वाचायला येत नसेल त्यांच्यासाठी सांगते. तर हे विनेगर आहे, हे कुठंही दुकानात असतं बरं का. आणि बऱ्याच बहिणींना मी सांगते तुम्हाला, हे विनेगर आहे ना हे लय महाग भेटत नाही, एवढी बाटली वीस पंचवीस रुपयाला भेटत असेल तर ही बाटली तुम्ही घरी आणून ठेवत जा. प्रत्येक गोष्टीला विनेगर कामी येतं, हे काय वाया जाणारी गोष्ट नाही किंवा खराब होणारी तर अजिबातच गोष्ट नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही दुकानात, किराणा मालाच्या दुकानात जाऊन ही बाटली घेऊन येऊ शकताय. वीस पंचवीस रुपयाला ही बाटली भेटते किंवा ह्याच्यापेक्षा बारकी बाटली तुम्हाला भेटलीच तर तीही बाटली तुम्ही घेऊन या घरी आणि घरी विनेगरची बाटली ठेवा जा, प्रत्येक गोष्टीला उपयोगी येतेच. तर मी घेतलंय पहिल्यांदा विनेगर.
त्याच्यानंतर रोजच्या हातात आपल्या ती गोष्ट गोष्ट असते बरं का. प्रत्येक त्या गोष्टीशिवाय आपल्या घरातलं काहीच काम होऊ शकत नाही, म्हणजे खाण्याच्या बाबतीतलं बरं का, दुसरं काही नाही. तर खाण्याच्या बाबतीत म्हणजे हे आहे मीठ, खायचं मीठ. तर ह्याच्याशिवाय आपण कोणतं अन्न पाणी बनवू शकते का? बनवू शकत नाही. तर हे आपलं खायचं मीठ आहे बरं का. तर ही दुसरी वस्तू झाली खायचं मीठ. आणि हे बघा साखर, तुम्ही म्हणता साखर आहे, साखर नाही हे, तर हे आहे लिंबू सत्व. तर हे साखरावानी दिसतंय बघा. आणि लिंबू सत्व कुठेही उपलब्ध असतं किराणा मालाच्या दुकानात. तर ते काय असतं माहितीये का, हे जरा असं जाड जाड आहे साखरावानी आणि एकदम पावडर असते ती पण असते लिंबू सत्व. आणि हे असं साखरावानी जो आकार असतो ना मोठा मोठा, तसं पण असतं लिंबू सत्व. तर लिंबू सत्व आपण घेतलंय. आणि त्याच्यानंतर आपल्याला घेतलाय मी निरमा. म्हणजे आपण कुठं पण निरमा वापरत असतो, धुणं भांड्याला आपल्या रोजचा निरमा लागतच असतो. तर मी निरमा घेतलाय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं माहिती का, आणि पाणी पण घ्यायचं, बिगर पाण्याचं काय करायचं नाही, पाणी आपल्याला थोडंसं लागणार आहे, लय नाही लागणार बरं का. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं माहिती का, इथं आहे ना मी तुम्हाला चमच्याने प्रमाण दाखवते. तर ही अशी पाटी घेतली मी, तुम्ही काय घ्या पाटीला घ्या किंवा अशी पाटी घ्या. तर मी तुम्हाला पाटी का घेतली हे बी मी तुम्हाला परत दाखव सांगणार आहे कशासाठी मी पाटी घेतली ती. तर एक चमचा आपल्याला आहे ना अगोदर मीठ टाकून घ्यायचं. एक चमचा टाकले मी मीठ ह्याच्यात. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला लिंबू सत्व टाकायचे, ही पण एकच चमचा टाका. आणि हे ना विनेगर आपण लिंबू सत्व आणलं ना तरी पण एखाद्या डब्यात भरून लांब ठेवून देत जावा, बारक्या मुलांच्या हातात येऊ देत जाऊ नका, कारण की हे खाल्लेलं चांगलं नाहीये. तर एक चमचा ह्याच्यात टाकून द्या लिंबू सत्व पण. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला माहिती आहे का, आपल्याला इथं घ्यायचा निरमा. निरमा सुद्धा आपल्याला एकच चमचा घ्यायचा आहे. तर एक चमचा निरमा इथं मी घेतलाय. तर तुम्ही बघा ह्यात मी खायचं मीठ टाकलंय, त्याच्यानंतर लिंबू सत्व टाकलंय आणि निरमा टाकलाय. तर तुमच्याकडे लिंबू जरी असला ना घरात तर तुम्ही लिंबू टाका बरं का, आणि लिंबू नसला तर लिंबू सत्व टाकलं तरी चालेल. लिंबू किंवा लिंबू सत्व ह्याच्यापेक्षा काही वेगळं टाकायची गरज नाही, फक्त ह्या दोन गोष्टी आपल्याला लागतात. तर आपल्याला पहिलं काय करायचंय, ह्याच्यात थोडंसं आहे ना विनेगर टाकून घ्यायचंय. तर तुम्ही बघा विनेगर टाकल्याच्या नंतर हे कसं व्हायला लागलंय. तर एवढं विनेगर टाकलंय आपण ह्याच्यात. आणि विनेगर टाकल्याच्या नंतर आहे ना हे बघा कसं झालंय. आणि ह्याचा वास पण ना एकदम ऍसिड बघितलंय का तुम्ही, म्हणजे असं बरेच बहिणी आणत असतात बरं का ऍसिड पण बाथरूम बिथरूम स्वच्छ करायला, स्टाईल फरशा स्वच्छ करायला, तर सेम तसा वास येतो बरं का. हे लिक्विड तयार झालं ना तर सेम असं, तर बघा हे लिक्विड आपलं तयार झालं. तर मी का चमच्याने हलवते ते मी तुम्हाला सांगते बरं का. तर हे साखरावाने मी तुम्हाला जे दाखवलेलं ना लिंबू सत्व ती बारीक होण्यासाठी.
तर हे एकदम बारीक होऊ द्यायचं, म्हणजे नाही का मिक्स होईल चांगलं त्यात, तोपर्यंत हलवायचं. कारण की असताना ती जरा साखरवाणी जाड जाड आहे, ते जरा मिक्स व्हायला टाइम लागन, त्यामुळे असं आपण चमच्याने थोडंसं असं हलवून घ्यायचं. तर हे झालंय बारीक. तर आता आपल्याला काय करायचं माहिती का, ह्यात पाणी टाकायचंय. तर ह्याच्यात मी पाणी टाकलंय आणि मी ह्याच्यात पहिल्यांदा आहे ना एक चमचा निरमा टाकलेला. तर हे आपण सगळं सामान तयार झालं ना त्याच्यानंतर आपल्याला अजून एक चमचा टाकायचा आहे. सगळं सामान तयार झाल्याच्या नंतर परत एक चमचा टाकायचा आहे बरं का. अगोदर दोन्ही चमचे टाकून ठेवू नका, एक चमचा आपल्याला परत ह्यात निरमा टाकायचा आहे. ह्याला असं एकदम हलवून घ्यायचं. तर बघा ह्याचा फेस असा तयार झालाय ना, तर त्यात आपल्याला ना हे असं भांड बुडवायचंय, फक्त भांड बुडवायचंय बरं का. तर हे आपल्याला भांड आहे ना असं ठेवायचं नाही नुसतं, हे पाणी ते ना असं फिरवून घ्या, असं फिरवायचं. तर वहिनीनो मी काय करणार आहे तुम्हाला हे लिक्विड जे मी तयार केलं ना हे फक्त अर्ध्या भागालाच लावून दाखवणार तांब्याच्या, कारण की तुम्हाला फरक कळायला पाहिजे. त्यामुळे मी फक्त आहे ना अर्ध्या भागालाच लावून घेते हे लिक्विड, म्हणजे तुम्हाला चांगलाच फरक कळेल बरं का. हे कसला असर होतोय ह्याचा तांब्याच्या भांड्यांवर, ह्या लिक्विडचा एकदम भारी असर होतोय बरं का. त्यामुळेच मी तुम्हाला अर्ध्याच भागाला हे लावून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला बी कळलं पाहिजे. तर मी काय केलंय, अर्ध्याच भागाला हे पाणी म्हणजे हे लिक्विड लावून घेतलंय. आणि आपण काय करायचं माहिती का, हे लिक्विड आहे ना झालेलं शिल्लक राहिलेलं, तुमच्याकडे वेगळे काय भांडे असतील ना अजून चांदीचे, ते पण तुम्ही काढू शकता. नुसते तांब्याचे निघतात असं काय नाही, तुम्ही चांदीचे किंवा तांब्याचे दोन्हीपैकी कोणतेही भांडे घासू शकता ह्या लिक्विडमध्ये. तर आपण काय करायचं माहिती का, आता चांगलं पाणी माझ्याकडे आहे ना ते मी ह्याच्या ओतून दाखवते. मी तांब्यात प्यायचं पाणी घेतलेलं तुम्हाला दाखवलेच होतं, आपण लिक्विड तयार करताना त्या टायमिंगला मी वतलेलं ह्याच्यात पाणी. तर हे ना ज्या महिला किंवा त्या, त्या ताई कामाला जातात ना त्यांच्यासाठी तर हे लय भारी, कारण की काय करायचं माहितीये का, कुणाला पण म्हणजे नाही का काम करता करता उभा राहून पटकन सांगायचं कुणाला पण हे हे टाका पटकन त्यात का लगेच टाकू शकते, लेकरं बी टाकू शकते किंवा घरातलं कोणी हे काम करू शकते बरं का. तर लगेच सामान टाकायला लावायचं, आपण लगेच पाणी टाकायचं आणि पाणी टाकून लगेचच बुडवायचं, बुडवायचं असं असं फिरवायचं का बघा किती चकचकीत निघलाय. आणि स्वच्छ एकदम स्वच्छ कॉटनच्या कपड्याने ह्याला पुसून घ्यायचं बरं का. तर तुम्हाला आता ह्यातला फरक सांगते मी. हे बघा किती चकचकीत निघलेलं आहे. आणि इथं बघा तुम्ही हे का पण तांबे ह्याच्या डाग कसे दिसले का तुम्हाला? बघा किती घाण डाग पडले तर. आणि हे बघा किती स्वच्छ तांब्या, ह्याचा बुड पण बघा जो आपण असा फिरवताना स्वच्छ झालेला आहे सगळा. आणि ह्या साईडने सगळा स्वच्छ तांब्या निघलाय, पण ह्या साईडने सगळा घाण तांब्या राहिलाय. कशासाठी? तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी बरं का फक्त. तर बघा तुम्हाला दाखवण्यासाठी मी फक्त हा स्वच्छ तांब्या असा ठेवलाय, ह्या साईडने स्वच्छ केला, ह्या साईडने घाणच ठेवला. कारण की काय होतं, बरंच ताई असा रिव्हर्स व्हिडिओ घेऊन बघत नाहीत, मग त्यांना फरक कळत नाही भांड्यातला. आणि भांड्यातला फरक कळाला नाही ना मग लगेच त्यांना असं वाटतं नाही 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 निघला. तर तुम्ही रिव्हर्स व्हिडिओ घ्यायची काय गरज नाही. मी अर्धा तांब्या घासून तुम्हाला दाखवला ना, अर्धा तांब्या तसाच ठेवलाय. तर तुम्ही बघा स्वच्छ निघलाय का नाही, तुमची तुम्हाला कळतच असन. तर बहिणींनो आपल्याला काय करायचं माहिती का, नुसतं असा हात फिरवायचा आहे ह्या लिक्विडमध्ये, असं हात बुडवून नुसतं आपल्याला हात ह्याच्यावरनं फिरवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला असं हात का फिरवायचा आहे, जी डाग पडलेले होते ना ते डाग निघण्यासाठी फक्त हात फिरवायचा आहे. आणि काय करायचं माहिती का, आता तुम्हाला मी दाखवते लगेच स्वच्छ निघलाय का नाही आपला तांब्या. ते थोडंसं पाणी ते ओतलंय आणि ह्या कपड्याने लगेच तुम्हाला पुसून दाखवते. काय करायचं माहिती का, कधी पण तांब्याची भांडे तुम्ही ज्या टाइमला हे लिक्विडने साफ करताना पहिल्यांदा कपडा जवळ ठेवा आणि लगेच असं स्वच्छ पुसून घ्या. कारण की काय होणार माहिती का, विनेगर असतं ना त्या, त्यामुळं डाग त्याच्यावर पडतील. त्यामुळं डाग न पडू देण्यासाठी ना आपण मस्तपैकी असं लगेच स्वच्छ करून घ्यायचं तांब्या. तर बघा तुम्ही कसला भारी तांब्या निघलाय. ही बाजू मी घासली नव्हती, आता घासली, चकचकीत दिसते का नाही. आणि ह्याच्यात बघा आतमध्ये मी घासलं नाही तांब्या, बाहेरनं घासलं तर किती चकचकीत निघलेलं आहे. बघताच वाटते का नाही, वाव कसला भारी तांब्या निघलाय. काही काही मेहनत घेतली नाही मी ह्याच्यात, तुम्ही तर बघितले असन. नुसतं आपलं लिक्विड तयार केलंय आणि लिक्विड त्याच्यावरनं फिरवलंय. तर मग किती तांब्याचे भांडे तुमच्याकडे असू द्या, तुम्ही अजिबात कंटाळणार नाही. तुमच्या समोर एवढे जरी भांडे आणून ठेवले ना पितळाचे, एवढे भांडे आणून ठेवू द्या, कुणी पण आणून ठेवू द्या एवढे पितळाचे भांडे, लगेच असं लिक्विड तयार करायचं आणि पटपट पटपट हाताने नुसतं फिरवायचं आणि एकदम चकचकीत असे भांडे स्वच्छ काढायचे. तर कसा वाटला माझा जुगाड तुम्हाला? घरच्या घरी लिक्विड तयार केले. फक्त हे लिक्विड ना ठेवून ठेवून वापरू नका, कारण की एकदा वापरल्यावर ह्याचा परत काही उपयोग होत नाही. म्हणून एकदा वापरायचं आणि परत फेकून द्यायचं. पण बनताना थोडा बनवा, फेकून द्यायसारखं बनवू नका. तर माझ्याकडे अजून तांब्याचे भांडे येतात, ते मी घासून टाकणार आहे, म्हणून हे माझ्या उपयोगाचं लिक्विड आहे. मी बाकीचे भांडे पण घासून घेणार आहे. तुम्हाला एक तांब्या घासून दाखवलाय, निघल्या का नाही चकचकीत.